अवकाळी पाऊस, प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतीमालाचे अतोनात नुकसान झालेले आहे. यात भर म्हणजे शेतीमालाला योग्य भाव नसेल तर शेतकरी फार मोठा कोटीला येतो. यासाठी पर्यायी उपाययोजना म्हणून Pachora कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने कृषी पणन मंडळ पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतमाल तारण कर्ज योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला होता. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू केलेली आहे. शेतमाल तारण कर्ज योजना प्रकर्षाने राबवण्याचा निर्णय घेतला असताना शेतमाल तारण कर्ज योजनेतून 2 लाख रुपयांचा धनादेश बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, संचालक प्रकाश शिवराम तांबे, विजय पाटील, युसुफ पटेल, सचिव बीबी बोरुडे, उपसचिव प्रतीक ब्राह्मणे, कर्मचारी वसंत पाटील व कर्मचारी यांची उपस्थितीत शेतकरी अनिल विश्वासराव पाटील, राहणार Pachora यांना सुपूर्द करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 24 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. बाजार समितीच्या शेतमाल तारण कर्ज योजनेमध्ये 180 दिवसांसाठी शेतीमालाच्या एकूण किमतीवर 70% कर्ज वार्षिक 6% दराने वखार महामंडळ यांचे पावतीवर दिले जाते. त्यामुळे आपल्या शेतीमाल सुरक्षित ठेवण्याकरिता तसेच वाढत्या बाजारभावाचा फायदा होण्यासाठी शेतीमाल तारण कर्ज योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, उपसभापती प्रकाश पाटील व सर्व संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.